नमस्कार, स्वागत आहे तुमचं Aahar Amrutam या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. गणपती बाप्पाचे आगमन झालेले आहे आणि बाप्पासाठी आपण रोज काहीतरी नवीन नैवेद्य बनवत असतो. चला तर मग आज आपण बाप्पासाठी बनवूया चुरमा मोदक. एका मिक्सिंग बाउलमध्ये मी दोन वाटी गव्हाचे चाळून घेतलेले पीठ घेतलेले आहे. त्याच वाटीने आपण अर्धा वाटी बेसन पीठ देखील घेणार आहोत. आता त्याच वाटीने आपल्याला एक वाटी बारीक रवा घ्यायचा आहे. अगदी जो झिरो नंबरचा रवा मार्केटमध्ये मिळतो ना, तो आपण घेणार आहोत. आता यात एक मोठा चमचा साजूक तूप घालून घेऊयात. हे साजूक तूप आपल्याला व्यवस्थित असं पिठाला लावून घ्यायचं आहे. पिठामध्ये ते चांगले एकजीव झाले पाहिजे या पद्धतीने. ज्या वाटीने आपण पीठ मोजले होते ना, त्याच वाटीने आता आपल्याला एक वाटी दूध या पिठामध्ये घालायचे आहे आणि हे सर्व मिश्रण व्यवस्थित एकत्र करून त्याचा आपल्याला घट्टसर असा गोळा बनवून घ्यायचा आहे. आता यात आपण आवश्यकतेनुसार पाणी देखील घालू शकतो. मी थोडंसं पाणी घातलं आहे याच्यामध्ये आणि याचा असा घट्ट गोळा बनवून घेतला आहे. आता यात आपण बारीक रवा टाकला आहे, त्यामुळे आपण हे मिश्रण दहा मिनिटं झाकून ठेवूया, म्हणजे आपले पीठ व्यवस्थित भिजेल. आता दहा मिनिटांनंतर आपण झाकण काढून बघितले तर आपले पीठ व्यवस्थित भिजलेले आहे. आता या पिठाचा एक गोळा घेऊन त्याचे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपण मुटके करून घेऊयात. सर्व पिठाचे आता मुटके करून घेतलेले आहे. आता मी गॅसवर कढई ठेवून त्यात साजूक तूप तापत ठेवले आहे. तूप जास्त गरम नकोय, अगदी मंद आचेवर आपल्याला हे सर्व मुटके तळून घ्यायचे. मुटके तळताना आपल्याला गॅसची फ्लेम ही लोच ठेवायची आहे, कारण जर आपण फास्ट गॅसवर मुटके तळले ना तर ते वरनं सोनेरी दिसतील, परंतु आतून ते शिजणार नाही, आतमध्ये त्याचं पीठच राहील. त्यामुळे ना आपल्याला हे मुटके असे मंद आचेवरच व्यवस्थित तळायचे आहेत, घाई करायची नाही अजिबात. तुम्ही पाहू शकता मंद आचेवर मुटके व्यवस्थित तळले जात आहेत, त्याला छान असा सोनेरी रंग आलेला आहे. आता आपण ते एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. या पद्धतीने मी सर्व मुटके व्यवस्थित तळून घेतले आहेत. आता व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे सर्व मुटक्यांचे असे बारीक तुकडे करून घ्यायचे आहे. जेव्हा हे मुटके गरम असतील ना, तेव्हा गरम असतानाच आपल्याला या मुटक्यांचे तुकडे करून घ्यायचे आहेत. आता मी या सर्व मुटक्यांचे तुकडे करून घेतले आहे आणि हे तुकडे करून झाल्यावर ना, हे तुकडे आपल्याला आधी थंड करून घ्यायचे. आता हे थंड झालेले तुकडे आहेत ना, ते एका मिक्सरच्या भांड्यात घेऊन ते आपल्याला रवेदार असे दळून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता एकदम छान रवेदार अशी आपली पावडर तयार झाली आहे. उरलेल्या तुपामध्ये आपण दीड वाटी गूळ घालून घेऊयात.
आवडीनुसार आपण गुळाचे प्रमाण कमी जास्त करू शकतो. गूळ आपल्याला तुपात व्यवस्थित विरघळून घ्यायचा आहे. गुळाचा अजिबात पाक करायचा नाही. बघू शकता किती व्यवस्थित गूळ विरघळलेला आहे. आता आपला गूळ गरम असल्यामुळे ना आपलं मिश्रण देखील गरम होणार आहे, त्यामुळे आपण हे मिश्रण ना एकत्र करताना चमच्यानेच एकत्र करूया, म्हणजे हाताला चटका लागणार नाही. मिश्रण एकजीव झाल्यावर आपल्याला त्यात एक चमचा वेलची पूड घालायची आहे. त्यात आवडीनुसार सुकामेवा देखील आपण घालू शकतो. आता हे सर्व मिश्रण हाताने एकजीव करून घेऊयात. यात आपण थोडंसं जायफळ पण किसून घालूया, म्हणजे कसं आपल्या मोदकाला छान असा स्वाद येईल. मी इथे मोदकाचा साचा घेतलेला आहे. आता या साच्यामध्ये व्यवस्थित मोदकाचे मिश्रण भरून घेऊयात. यात आपल्याला भरपूर मिश्रण भरायचे आहे. अगदी दाबून मिश्रण भरूया. जे जास्तीचे मिश्रण मोदकाच्या साच्याबाहेर आले आहे ते काढून घेऊयात. आणि आता पाहू शकतो आपण किती सुंदर असा छान मोदक तयार झाला आहे. हा मोदक खायला अगदी चविष्ट लागतो, मऊसूत असतो, त्यामुळे अगदी पटकन खाता येतो, झटपट तयार होतो. अशा प्रकारे मी सर्व मोदक बनवून घेत आहे. याचे आपण लाडू देखील बनवू शकतो. या मिश्रणाचे लाडू किंवा मोदक आठ ते दहा दिवस टिकतात. त्यामुळे कधी कुठे बाहेर जायचं असेल तर आपण हे लाडू आपल्याबरोबर घेऊन जाऊ शकतो. हे लाडू आठ ते दहा दिवस व्यवस्थित टिकतात. अशा प्रकारे मी सर्व मोदक बनवून घेतले आहेत. पाहू शकतो आपण किती सुंदर असे आपले मोदक तयार झाले आहेत. गव्हाच्या पिठापासून तयार होणारी चुरमा मोदकाची रेसिपी तुम्हाला कशी वाटली? तुम्ही देखील या गणेशोत्सवात ही कमीत कमी साहित्यात तयार होणारी रेसिपी नक्की ट्राय करा. आणि रेसिपी आवडली असल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.